Good morning Sahyadri, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात. माझं भांडण हे शरद पवारांसोबत आहे, सुप्रिया सुळेंसोबत नाही, त्यामुळेच आम्ही बारामतीमध्ये त्यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला असल्याचं वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलंय. नाना पटोलेंचा प्रस्ताव म्हणजे वराती मागून घोडे असा प्रकार आहे, त्यामुळे पटोलेंच्या प्रस्तावावर आता कोणताही निर्णय होणार नाही असं आंबेडकरांनी स्पष्ट केलंय. मुंबईसह राज्यभरातील शहरांच्या कमाल तापमानात वाढ नोंदवण्यात येत असताना राज्यात काही ठिकाणी अवकाळी पावसाचं संकट कायम आहे. राज्यात 8 ते 10 एप्रिल दरम्यान तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा आणि वादळी पावसाची शक्यता आहे. तर विदर्भात काही ठिकाणी गारपीट होईल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. राज्यातील पुढील 24 तासात काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे, तर काही ठिकाणी तापमानात वाढ होणार असून पारा 40 अंशावरच राहण्याची शक्यता आहे. प्रेमविवाह केल्यामुळे संतप्त झालेल्या मुलीच्या नातेवाईकांनी मुलाच्या आईची अर्धनग्न अवस्थेत रस्त्यावर धिंड काढल्याचा प्रकार तसेच कपडे फाडल्याप्रकरणी पोलिसांनी 4 जणांना अटक केली आहे. पंजाबमधील तरनतारन जिल्ह्यात ही घटना घडली आहे. महिलेचा विनयभंग आणि कपडे फाडल्याचा प्रकार राष्ट्रीय महिला आयोगाने स्वतःहून या संदर्भात दखल घेतली आहे. एका खासदाराला गोळ्या घालण्याची भाषा केली जात असेल तर खूप गंभीर आहे. याबाबत आज भाजप पक्षाच्या वतीने पोलीस ठाण्यात रितसर तक्रार दिली जाईल. त्याचप्रमाणे निवडणूक आयोगाकडेही आम्ही तक्रार करणार आहोत. मी घरातला एकुलता एक आहे. मला घरातल्यांचे सर्वांचे फोन आले, सर्वांना चिंता वाटली, मात्र तरीही मी या ठिकाणी सभेला आलो. आपण निवडणूक लढवत आहोत आणि ही दहशत मोडली जाईल. उमेदवार कुणीही असो, निवडणूक निवडणुकीप्रमाणेच लढवली जाईल, असं सुजय विखेंनी स्पष्ट केलं आहे. जेल के ताले टूटेंगे, अरविंद केजरीवाल छुटेंगे अशी घोषणा देत दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीने केलेल्या अटकेच्या निषेधार्थ रविवारी सत्ताधारी आपच्या समर्थकांनी देशभरात तसेच जगभरात अनेक ठिकाणी सामूहिक उपवासाच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन करीत केंद्र सरकारविरुद्ध निषेध आंदोलन केलं. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. नागपूरमधील मनकापूर चौकात रविवारी रात्री बेदरकार कंटेनर सिग्नलवर उभ्या असलेल्या डझनहून अधिक कार दुचाकीला धडक दिली. ही धडक इतकी जोरात होती की अनेक कारच्या चेंदारेंदा झाला तर एक कार थेट दुसऱ्या कारवरच चढली. या अपघातात 15हून अधिक जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. लातूर येथून शिक्षणासाठी पुण्यात आलेल्या एका 22 वर्ष तरुणीचे तिच्याच मित्रांनी खंडणीसाठी अपहरण केले आणि त्यानंतर तिचा खून केलाय. पुरावा नष्ट करण्यासाठी आरोपींनी सुपा परिसरातील एका शेतात मृतदेह पसरून टाकला. खून केल्यानंतर आरोपींनी तरुणीच्या मोबाईलवरून तिच्या कुटुंबियांकडे खंडणी देखील मागितली. पोलिसांनी या संपूर्ण घटनेचा उलगडा केला असून 3 आरोपींना अटक केली आहे. मुंबईत होणाऱ्या मतदानासाठी जर खाजगी कंपनीने सुट्टी न दिल्यास किंवा परवानगी घेऊन मतदानासाठी 2 तासांची सवलत न दिल्यास संबंधित कंपनीवर कारवाई करण्यात येणार आहे. मतदानाकरता मुंबई उपनगर जिल्ह्यातील उद्योग समूह, महामंडळे, कंपन्या आणि संस्था, औद्योगिक उपक्रम किंवा इतर आस्थापनांवरील कर्मचाऱ्यांना भरपगारी सुट्टी अथवा सवलत न दिल्यास तक्रारी प्राप्त झाल्यास संबंधित आस्थापनांवर कारवाई करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी राजेंद्र क्षीरसागर यांनी दिली आहे. महाविद्यालय शिक्षण घेताना मैत्रीच्या मानलेल्या भावासोबत ओळख झाली. ओळखीचे रूपांतर मैत्री आणि प्रेमात झाले. आरोपीने 5 वर्ष लग्नाचे आमिष दाखवून वारंवार संबंध ठेवले. प्रेयसीने लग्नाचा तगदा लावल्यानंतर प्रियकराने तू छोट्या जातीचं असल्याचं लग्न करू शकत नाही असं सांगितलं. या धक्क्यामुळे तर खच्चीकरण झालेल्या IT अभियंता तरुणीने विष प्राशन करून आत्महत्या केली. या धक्क्यामुळे खच्चीकरण झालेल्या IT अभियंता तरुणीने 30 मार्च रोजी विष प्राशन केलंय. उपचार सुरू असताना तिचा शनिवारी मृत्यू झाला. या प्रकरणी प्रियकरासह त्याच्या भावाविरोधात बेगमपुरा पोलिसांनी अत्याचारासह आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा नोंदवलाय. संजय राऊत यांना सांगा, तुम्हाला माझं चॅलेंज आहे. सर्व महाराष्ट्र सोडा आणि जळगावला येऊन बसा. 5 लाखाच्या वर लीड देईल. मागच्या वेळेस लोकसभा मतदारसंघामध्ये 4,56,000 लीड होतं. यावेळी 5 लाखाहून अधिक लीड दिली जाणार. मी तुमच्यासारखा घरकोंबडा नेता नाही, मी बाग देणारा कोंबडा नाही, कार्यकर्ता नाही, असं म्हणत भाजप नेते गिरीश महाजन यांनी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांना खुलं आव्हान दिलंय. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.